श्रीस्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचे लाभ मनातील भीती नष्ट होते या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भर हो मनारे असे म्हटले आहे म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्रीस्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते सर्व कामे पूर्ण होतात या मंत्रात म्हटले आहेस ना अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी त्याचप्रमाणे आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाची कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते कारण जिथे स्वामींचे पाय आहे तिथे कशाची कमी कमी नसते श्री स्वामी समर्थ तारक मंत्र अर्थ फायदे आणि जप करण्याची पद्धत मृत्यूचे भय नष्ट होते तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे भय अजिबात भय वाटत नाही तसेच अपमृत्यूपासून आपले रक्षण होते श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास वाढतो या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपला श्रीस्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होतो होत जातो आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत जाते श्रीस्वामी समर्थ तारक मंत्र अर्थ फायदे आणि जप करण्याची पद्धत संकटातून सुटका होते प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाहीत आणि जर संकटे आलीस तर त्यांचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते श्री स्वामी समर्थ कृपा होते या तारक मंत्राचे पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो त्यांच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्याच्या सैदेव पाठीशी राहतात श्री स्वामी समर्थ तारक मंत्र अर्थ फायदे आणि जप करण्याची पद्धत म्हणूनच आजपासून आपण सर्वजण स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नियमित पठन करूया पठण करण्याचा निश्चय करूया स्वामी समर्थ आजची माहिती आवडल्यास लाईक श सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग